दुचाकीवरून गांजाची वाहतूक करणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराला इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली. निलेश कांबळे असं त्याचं नाव आहे. पोलिसांनी त्याच्याकडून सव्वा किलो गांजा, मोबाईल आणि दुचाकी असा एक लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त केलाय. त्याला न्यायालयानं दोन दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान कांबळे याला अटक झाल्यानं गांजा विक्री वाहतूक करणारं रॅकेट उघडकीला येण्याची शक्यता आहे.
अंमली पदार्थ विक्रीसाठी रेकॉर्डवरील गुन्हेगार येणार असल्याची माहिती इचलकरंजीतील पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांना मिळाली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली एकोणीस फेब्रुवारीला रात्री लायकर मळ्याकडे जाणाऱ्या मार्गावर सापळा रचण्यात आला. यावेळी पथकाकडून तपासणी सुरू असताना दुचाकीवरून आलेल्या निलेश कांबळे याला संशयावरून थांबून झडती घेतली असता त्याच्याकडे गांजा मिळून आला. त्याच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. त्याच्याकडील सव्वा किलो गांजा, मोबाईल आणि दुचाकी असा एक लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. आज त्याला न्यायालयात हजर केलं असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या कारवाईत उपनिरीक्षक नाथा गळवे, वसंत घुगे, सुकुमार बरगाले, विजय माळवदे, सतीश कुंभार, सुनील बाईत, अरविंद माने, प्रवीण कांबळे सहभागी झाले होते. दरम्यान याच्यावर चोरी आणि गांजा वाहतुकीचे गुन्हे आहेत. त्याच्या मोबाईल कॉल्सची तपासणी केली असता त्यानं अनेकांना गांजा विक्री केल्याचंही स्पष्ट झालंय. त्यामुळं या गांजा विक्री वाहतुकीत रॅकेट असण्याची शक्यता वर्तवली जात असून त्या दिशेनं पोलीस तपास करतायत.